शिर्डी पोलीस ठाण्याच्या समोर दीपक नाना पोकळे आणि सागर पगारे यांच्या पुढाकारातून सुजय पर्व जनसंपर्क कार्यालय शाखा क्रमांक एकचं उद्घाटन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते पार पडले. डॉक्टर सुजय विखे पाटील हे सध्या शिर्डी मतदारसंघात अधिक प्रमाणात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या जनसंपर्क कार्यालयाची उभारणी करण्यात आली आहे. उद्घाटनापूर्वी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आगमन होताच जल्लोषात स्वागत करण्यात आले. स्वागतानंतर औक्षण होऊन कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडला. याप्रसंगी विखे समर्थकांची मोठी उपस्थिती होती. यावेळी बोलताना माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सागर पगारे आणि दीपक पोकळे यांच्या कार्याचं कौतुक करत नैतिकतेने आणि जबाबदारीने काम पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. गोरगरीब जनतेचे काम सुजय पर्वच्या माध्यमातून पूर्ण होत अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे.
आज आमचे युवक मित्र माननीय सागरजी पगारे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या वतीने सुजय पर्व या ऑफिसची सुरुवात संजयजी म्हात्रे पाटील देखील आहेत. हे सर्व युवक माझ्याबरोबर राजकीय जीवनामध्ये यांनी सुरुवात केली, मी राजकारण सुरू केलं आणि ते देखील राजकारणामध्ये आले. आणि एक संकल्पना अशी होती की एक ऑफिस गोरगरिबांसाठी खुलं करण्यात यावं. सागरची माझी ओळख ही जवळपास दहा वर्ष जुनी आहे. तेव्हा म्हणजे त्याला राजकारण काय असतं किंवा काय माहीत नव्हतं, पण माझ्याबरोबर जुळाला. मधल्या कालावधीमध्ये मी खासदार झाल्यामुळे थोडासा संपर्क माझा होत नव्हता, पण फोनवर कधी कधी मी करायचो, पण आता मी पूर्ण वेळ आहे. आणि मला अशी अपेक्षा आहे की आज खरं कार्यक्रम मोठा होता, पण पावसाच्या या गोंधळामुळे कार्यक्रमाचं स्वरूप बदललं. सागरच्या मुलीचा वाढदिवस सतराला आहे, मुलाचा सतराला आहे बरोबर, एकोणावीसला, आणि एकोणावीसला त्याला हा कार्यक्रम घ्यायचा होता, पण मी म्हटलं आता ज्या दिवशी लग्न असतील त्याच दिवशी मुहूर्त आहे, तू पंधरालाच घेऊन टाक. त्यामुळं त्याचं थोडंसं नियोजन त्याला बदलावं लागलं. पण माझी अशी संकल्पना आहे की या ऑफिसच्या माध्यमातून अनेक संपर्क कार्यालय उघडतात. सावळीर बुद्रुकला मधल्या काळात काही संपर्क कार्यालय उघडलं गेलं होतं, राहत्याला उघडलं जातं, पण या संपर्क कार्यालयामध्ये कोणी जातच नाही, कारण की तिथं नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा फोटो नसतो. आणि ज्या ज्या संपर्क कार्यालयामध्ये साहेबांचा फोटो असेल त्या संपर्क कार्यालयामध्ये गरिबाचं काम हे झालंच पाहिजे, ही जबाबदारी प्रत्येक युवक कार्यकर्त्याची आहे. आणि म्हणून आज या सुजय पर्व ऑफिसच्या माध्यमातून आज तर उद्घाटन आहे, पण मी स्वतंत्र एकदा सागरबरोबर बसेल, नितीन आहे, चांगदेव आहे, त्यांच्यावर बसून जे काय तुम्हाला लागेल, कम्प्युटर लागेल, जे काय माहिती साहित्य लागेल, इथं आलेला माणूस मोकळ्या हाती जाता कामा नये, कारण की इथं साहेबांचं नाव आहे, आणि आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आपण ज्या जबाबदारीवर काम करत आहोत ती जबाबदारी तितक्याच प्रामाणिकतेने, नैतिकतेने आपल्याला पार पाडावी लागेल आणि भविष्यात देखील पार पाडत राहू. जे काही मधल्या कालावधीमध्ये घडलं, सर्वसामान्य गोरगरिबांच्या मनामध्ये चुकीचे संदेश पोहोचवण्यात आले, त्यांची दिशाभूल करण्यात आली आणि हे विश्वास संपादन करण्याचं काम आता आपल्या युवकांच्या हातात आहे. प्रत्येक समाजामध्ये मी हे मानतो की मी जातपातमध्ये विश्वास न ठेवता गरीब माणसाचं कसं काम हवं, तो कुठल्याही जातीचा असो, ते काम झालं पाहिजे. आणि म्हणून योग्य तो प्रचार, योग्य तो माहिती आणि योग्य ती योजना हे सर्वसामान्य गोरगरिबांपर्यंत पोहोचण्याचं काम हे आपल्या या सुजय पर्वाच्या ऑफिसच्या माध्यमातून व्हावं, एवढंच मी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा करतो. आपण सर्वजण आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करेन. खरं तर कार्यक्रम अजून मोठा होता, पण पावसामुळे आता हा कार्यक्रम मोठा होऊ शकला नाही. पण भविष्यात मलाही आता उठा बसायला जागा झाली, सिटीमध्ये मला काय कधी जागा मिळाली नाही. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे हॉटेल झाले, ऑफिस झाले, माझ्या सासऱ्यांचं हॉटेल इथे, पण माझं स्वतःचं काही मी कधी केलं नाही किंवा साहेबांनी केलं नाही किंवा या पूर्ण शिर्डीमध्ये विखे पाटील परिवाराने कधीच काही आपल्या स्वतःच्या मालकीचं केलं नाही. आणि त्याचंच फळ आम्हाला गेले पस्तीस वर्ष साईबाबा देतो की आपण कुठलाही उपक्रम हा आर्थिक दृष्टिकोनातून केला नाही. पैसा कमवणं हा कधी आपल्या परिवाराचा उद्देश नव्हता, पण पैशाचा वापर करत सर्वसामान्यांना दिलासा कसा दिला जाईल हाच उद्देश राहिला. आणि म्हणून सातत्याने सात टर्म म्हणजे पस्तीस वर्ष या तालुक्याच्या जनतेने साहेबांवर विश्वास ठेवला आणि मला विश्वास आहे की आपण तितक्याच ताकदीने परत उतरून परत एकदा साहेबांना आठव्या वेळेस आपल्याला तेवढ्याच मोठ्या मताधिक्याने विधानसभेला निवडून आणायचं आणि या दृष्टिकोनातून सगळ्या युवकांनी आपल्याला काम करायचं ही आपली जबाबदारी आहे. आणि आज या ऑफिसच्या माध्यमातून आपण सगळे इथं आलात, मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. परत एकदा सागर आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचे हा उपक्रम राबवल्याबद्दल आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तर याप्रसंगी बोलताना सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आपल्या शिर्डीच्या साईनगरीमध्ये डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते सुजय पर्व या नवीन वास्तूचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे आणि यातून या कार्यालयामधून अशी अशी आशा व्यक्त करतो की या ठिकाणाहून या शिर्डी, दोन्ही सावळवीर, निघोज, निमगाव आणि पंचक्रोशीमधील सर्वसामान्य गोरगरीब जनतेची, त्याचप्रमाणे महिलांची जे काही महत्त्वाचे कामं असतील ते या या सुजय पर्व या ऑफिसच्या दालनाच्या माध्यमातून या ठिकाणाहून डॉक्टर सुजय दादा विखे पाटलांपर्यंत सर्व कागदपत्र जातील आणि त्याची व्यवस्थित सोडवणूक होईल, त्यात कुठल्या यात कोणाच्याही मनात शंका नाही. आणि म्हणून हे कार्यालयाचं उद्घाटन आवश्यक पण होतं, कारण दादांचा दक्षिण आणि सातत्याने इतरत्र प्रवास होत असतो, परंतु आता आपल्याला या ऑफिसच्या माध्यमातून सर्व कागदपत्र लवकरात लवकर सागर भाऊंना विनंती करतो की आपण अमोलजींच्या माध्यमातून म्हणा किंवा सागर यांच्या दुसरे जे पी I सामान्य लोकांची सोडवणूक होईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि खूप चांगला असं पगारे परिवाराचा इतिहास आहे, कारण स्वर्गीय गंगूबाई पगारे, त्याचप्रमाणे आपले आमचे मित्र गुणवंतराव पगारे आणि आता तिसरी पिढी आहे सागर पगारे, हे अतिशय विखे घराण्याचा हा आणि त्यांची तिसरी पिढी आणि पगारे परिवाराची तिसरी पिढी, तर नक्कीच यातून या परिसरातून गोरगरीब जनतेची पुन्हा एकदा सेवा घडेल, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.